नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. तर चालू असलेल्या पितृपक्षामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये पितृपक्षाविषयी माहिती बघितली किंवा माऊलींनी जे त्यांच्या हितगुजामध्ये आपल्याला सांगितलं त्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिली. तर अशाच एका व्हिडिओसोबत आज मी तुमच्या समोर घेऊन आले आहे की पितृपक्षात करायच्या काही सेवा. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि आपले जे पितर आहे त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे की आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलं की जे पितर आहे देवांच्या आधीच ज्यांना मान दिला जातो ती म्हणजे आपले पितर. म्हणजे आपण देवपूजा करण्याच्या अगोदर पितृ अष्टक मी जे सांगितलं ते स्तोत्र, त्याचं तुम्ही नक्की या 15 दिवसात तरी वाचन केलं पाहिजे. किंवा काही उपाय सांगितले मी तुम्हाला की जेणे आपले पितृ जे आहेत ते आपल्यावर संतुष्ट होतील आणि आपल्याला जर नकळतपणे पितृदोष लागला असेल तर तोही काय होईल तर दूर होईल. तर असाच आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की पितृपक्षात एकदा तरी या ग्रंथाचं पारायण करा. आता मी एकादशीला सांगत असते की जे आपलं श्रीमद भागवत आहे 700 श्लोकी, त्याचं तुम्ही पारायण नक्की करत चला, कारण त्याने काय होतं तर आपल्या पापांचा नाश होतो. तसंच काय होणार आहे की या ग्रंथाचं पारायण जर आपण केलं तर 5 पिढ्यांचे जे दोष आहेत ते नाहीसे होणार आहेत. मग आपण आपला जन्म ज्या ऋणातून मुक्त होण्यासाठी झाला आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आपला हा जन्म जो आहे तो जे जे आपल्यावर ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. मग ते ऋण कोणते तर मनुष्य ऋण, ऋषी ऋण, देव ऋण, पितृ ऋण आणि भूत ऋण, या 5 ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर आपण या पारायणाचा संकल्प करायचा, 1 करा, 11 करा किंवा एकादशीला जी पितृपक्षात एकादशी येते त्या एकादशीला जरी केलं तरीही चालेल. पण संकल्पयुक्त पारायणासाठी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, या अटी आहे. आणि एका दिवसाचं जर पारायण करत असाल तर नाही हे नियम पाळले तरीही चालेल. दररोज मी जो सांगितला मागच्या व्हिडिओमध्ये पंचमहायज्ञ, आता पितृपक्षातच पंचमहायज्ञ करायचा का तर नाही, तुम्ही दररोजही पंचमहायज्ञ जर तुमच्याकडून शक्य झाला तर नक्की करा, कारण त्याने खूप आपल्या पुण्याचा जो आहे संचय साचत असतो. गुरुमाऊली आपल्याला प्रत्येक त्यांच्या व्याख्यानामध्ये, त्यांच्या प्रवचनामध्ये सांगत असतात की दररोज हा पंचमहायज्ञ तुम्ही केला गेला पाहिजे. तर काय करायचं आहे, 12 वाजता दुपारी बरोबर 12 वाजता आपल्याला भात थोडासा, अगदी थोडासा एवढूसा भात शिजवायचा आहे बिनमिठाचा, त्यात दही टाकून कावळ्याला खाऊ घालायचा आहे. याने काय होईल तर आपल्या पितरांची जी आहे ती संतुष्टी होईल. आता याचबरोबर जर आपण दररोज 2-2 तास 3-3 तास भगवंताची सेवा करत असू, पठण करत असू, परंतु आपली जर वागणूक आणि आपले आचार विचार जर चांगले नसतील तर या उपायांचा काहीही आपल्यावर प्रभाव होणार नाही. म्हणून आपण काय करायचं आहे, या उपायांबरोबर मेहनतही चालू ठेवायची आहे, त्याचप्रमाणे आपले जे आचार विचार आहेत तेही व्यवस्थित ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे या पंधरवाड्यामध्ये आपल्याला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम जे आहे त्याचं जर पठण तुम्हाला करता आलं तर अतिशय उत्तम ही सेवा या पंधरवाड्यामध्ये आपल्याला फलदायक ठरू शकते. त्याचप्रमाणे पितृस्तुती मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की एक 1.5 ते 2 मिनटं या पितृस्तुतीला लागतात. खूप छान ही पितृस्तुती आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मला जर शक्य झालं तर मी तुम्हाला नक्की ती म्हणून दाखवेल. खूप छान आहे आणि म्हणतानाही खूप छान वाटते, म्हणून 1.5 ते 2 मिनिटाची ही सेवा आहे ती नक्की करा. तर मला असा प्रश्न आहे की पितृतर्पण मुलींनी म्हणजे महिलांनी करावं का? आता ज्या घरामध्ये मुलगा नाही तर मग कुठला मार्ग नाही, मग मुलीला पितृतर्पण करण्याचा अधिकार आहे. तर काय करायचं आहे, मुलींनी दर्भाची काडी जी आहे, दर्भ तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि ज्यांना माहीत नाही, ज्यांच्याकडे दर्भ अवेलेबल नाही त्यांनी आपली जी दुर्वा आहे त्या दुर्वाची अंगठी करून जरी उजव्या हाताच्या अंगठ्यात घातली तरीही चालेल. मग काय करायचं, ती दर्भाची अंगठी आपल्या हाताच्या अंगठ्यामध्ये घालायची आणि तांब्याभरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे, त्यामध्ये हळदी कुंकू आणि फूल टाकायचं आणि हे सर्व टाकल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून अंगठ्याने ते पाणी उलटं सोडायचं आहे आपल्याला. ओम पितृदेवताय नमः. स्त्रियांनी असं जरी केलं तरी आपल्या पितरांची जी आहे संतुष्टी होईल. ज्यांना भाऊ नाही, ज्यांचं कुळ समोर म्हणजे जाण्यासारखं नाही, ज्या मुली एकट्या आहेत त्यांनी ही सेवा करायला काही हरकत नाही. रोजचं जेवण करताना समजा आपण जर स्वयंपाक करतो तर स्वयंपाक करताना शेवटची जी पोळी शक्यतो आपल्याकडून बघा थोडंसं पीठ उरलं की छोटीशी पोळी होते, तर त्या पोळीवर काय करायचं, अगदी छोटासा एवढूसा भात टाकायचा आणि त्या त्या भाताला थोडंसं दूध टाकून त्याची थोडीशीच खीर करायची आणि ती छोटीशी पोळीवर ती खीर ठेवून जर आपण दुपारी 12 वाजेच्या सुमारास कावळ्याला जर तो नैवेद्य दिला तर अतिशय ही पितृ देवतेची सेवा आपल्याकडून घडली जाते.
तर अशा खूप काही गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या जर आपण श्रद्धेने आणि विश्वासाने केल्या तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये काय आहे तर सुख, समाधान आणि समृद्धी येईल. कारण आजकाल खूप वातावरण खराब आहे, कुठल्या प्रकारचे आजार आहेत, कुठल्या अडचणी आहेत, त्या जर दूर करायच्या असेल तर आपल्याला आपल्या मेहनतीबरोबर, आपल्या विज्ञानाच्या प्रगतीबरोबर अध्यात्माची प्रगतीही करणं खूप आवश्यक आहे. म्हणून सर्वांनी हे उपाय नक्की करून बघा. ज्यांना अनुभव आला त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.